नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने झटकेपट होणारं चिकन दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, हे चिकन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता मस्तमध्ये याला बघा चोळून घेते. बघा किती लाल पाणी निघलेलं आहे. स्वच्छ असं घाण वगैरे असेल सर्व निघून जाते. मीठ लावायचं आणि चांगलं असं चोळून घ्यायचं. हे बघा, हे बघा चिकन किती स्वच्छ निघालेलं आहे. सर्व घाण निघून जाते, लाल कलरचं रक्त वगैरे निघून जातं. मस्तमध्ये मी दुपारी चिकन आणलेलं, पण फ्रीजमध्ये ठेवलेलं तेव्हासुद्धा धुतलेलं, पण मीठ टाकल्यावर पण बघा किती रक्त निघलं त्याचं, रक्ताचं पाणी. म्हणजे छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे बघा. आता या आलं लसणाची पेस्ट टाकते. साधारण मी 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आणि 1-1.5 इंच आलं घेतलेलं. आता याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. मला काही थोडंसं बनवायचं आहे म्हणून मी थोड्या प्रमाणात घेतलेलं आहे. हे बघा, मस्तमध्ये फ्राय करून घेते. आता स्लो गॅसवर चांगलं असं आलं लसणाची पेस्ट परतून घ्यायची. हे बघा, म्हणजे लसणाचा कच्चा स्मेल सगळा निघून जातो. आलं लसूण परतून झालेलं आहे. आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता पण चांगला असा फ्राय करून घेतलेला आहे. आता हे चिकन टाकते धुतलेलं. चिकन पण चांगलं असं परतून घ्यायचं. स्लो गॅसवरच करायचं छान असं. चिकन बघा छान असं परतलेलं आहे मस्तमध्ये. आता ह्याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकते. हळद आणि मीठ पण बघा छान असं चिकनला परतून घ्यायचं. आणि मिठामध्ये चिकन परतल्यावर ही टॅमॅटो आणि कांद्याची पेस्ट आहे बघा, ती पण टाकायची. साधारण मी एक छोटा कांदा आणि एक छोटा टॅमॅटो घेतलेला आहे आणि त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मस्तमध्ये ते सुद्धा परतून घेते छान असं. हे बघा, मस्तमध्ये कांदा टॅमॅटोमध्ये पण चिकन परतलेलं आहे स्लो गॅसवर.
आता काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हे आमचं घरगुती लाल तिखट आहे ते टाकते. कांदा लसूण मसाला आहे आमचा. मी गरम मसाला काही टाकणार नाही. आमच्या या मसाल्यामध्ये सर्व मसाले असतात. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टाकू शकता. हे बघा मस्तमध्ये परतून घ्यायचं. हे बघा मस्तमध्ये मसाले पण परतून घेतलेले आहे स्लो गॅसवर. स्लो गॅसवर परतल्यामुळे कढई अशी झालेली आहे. हे छान असं खमंग परतलेलं आहे ना. आणि ॲल्युमिनियमची कढई आहे. आता ही धना पावडर टाकते. अर्धा चमच घेतलेली आहे मी, मला थोडंसंच बनवायचं आहे म्हणून. हे बघा धना पावडर पण चांगली परतून घेते. धना पावडर पण परतून घेतलेली आहे. आता खोबरं आणि कांद्याचं वाटण आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे ते पण टाकते. खोबऱ्याचं प्रमाण पण मी थोडंसंच घेतलेलं आहे, जास्त काही घेतलेलं नाही आहे. खोबरं टाकल्यावर पण बघा चांगलं असं परतून घ्यायचं मस्तमध्ये. बघा खोबरं पण चांगलं असं परतलेलं आहे. सॉरी, मगाशी मी टॅमॅटोमध्ये काही कांदा घेतलेला नव्हता वाटणामध्ये, फक्त टॅमॅटोचीच पेस्ट केलेली. खोबऱ्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. हे बघा खोबरं पण चांगलं असं परतलेलं आहे. आता ही फुटाण्याची डाळ आहे, ती बघा मिक्सरला चांगली अशी बारीक वाटून घेतलेली आहे, ती पण टाकलेली आहे. तर ती पण छान अशी परतून घेते. मला थोडीशी ग्रेव्ही बनवायची आहे. डाळ पण बघा छान अशी परतलेली आहे. आता हे गरम पाणी टाकते. डाळ टाकल्यामुळं कसं भाजकी डाळ टाकल्यामुळे कालवणाला चांगला असा घट्टपणा येतो आणि चवीला छान लागतं. नेहमी गरमच पाणी टाकायचं. हे बघा मस्तमध्ये पाणी टाकल्यावर पण मिक्स करून घेते. हे बघा पाणी टाकल्यावर पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि साईडला जो मसाला लागलेला तो सुद्धा चांगला असा मिक्स करून घेतलेला आहे. बघा मला जेवढं कालवण पाहिजे तेवढं मी केलेलं आहे. बघा असं पाणी टाकलेलं आहे आणि असं धबधबीतच बनवणार आहे. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकते.
कोथिंबीर टाकल्यावर पण चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मस्तमध्ये झाकण ठेवते आणि याला शिजवून घेते. हे बघा, मस्तमध्ये चिकन बघा शिजलेलं आहे. रसा बघा असा जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. बघा मस्तमध्ये बघा चिकन पण असं मऊ शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते. हे चिकन तुम्ही भात, भाकरी, चपातीबरोबर खाऊ शकता. आणि एक छान अशी टिप्स सांगते मी तुम्हाला. चिकन शिजवताना नेहमी मिठाचं प्रमाण बरोबर ठेवायचं, नंतर मीठ टाकायचं नाही. म्हणजे जे मीठ टाकताल तुम्ही ते चिकनमध्ये चांगलं असं मिक्स होतं आणि जे चिकनचे पीस असतात ते असे सपक लागत नाहीत, छान असं मस्त लागतात चवीला. म्हणून मीठ अगोदरच चेक करायचं. हे बघा मस्तमध्ये झालेलं आहे चिकनचं कालवण. तर मी बनवलेलं चिकन हे तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.